नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आता सकाळचे 10 वाजतायत आणि भावड्या इथंच आहे, रात्री इथंच थांबलेला. कारण आहे ना त्याच्या गाडीचा असा घोटाळा झाला ना, कधीच त्याच्या गाडीचा असा घोटाळा होत नाही इतका घोटाळा झाला, त्याच्यामुळे त्याला जाता आलं नाही. नाहीतर ती चुकून पण थांबत नाही, लगेच म्हणतो नाही का नको मला जायचंय घरी, लेकरा बाळात आपलं असणं म्हणजे कसं बरं असतं. एकतर राधिका आजारी, त्याच्यात ओमडा आणि दुर्गा आता उलट्या करायला लागले, जुलाब, त्यांना पण त्यांची पण तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे त्याला जायचं होतं. पण विषय काय झाला, काल सकाळीच इथं आलेला ना तेव्हा त्याची गाडी पंक्चर झाली. पंक्चर पण अशी झाली, दोन्ही पण चाकं मागचं मोरचं संगच पंक्चर झालं. आणि ते पंक्चर झालं तर ठीक आहे, काल दाजी आणि बावड्या त्यांचं काम करून आले जाऊन आणि संध्याकाळी जायचं तर गावात गाडी घेऊन गेले, पंक्चर ही काढायला घेतली, पंक्चर काढली. पण विषय काय झाला, पंक्चर काढली, पंक्चर निघाली, पण गाडीच चालू आहे ना, गाडी चालू होईना. गाडी चालू झाली तर लाईटच लागना. म्हणजे किती किती महाग साडेसाती लागल्यावानी, एक झालं की एक, एक झालं की एक, काय नाही काय घोटाळा होत गेला. मग आम्ही म्हणलं भावड्या आजचा दिवसच जरा बरोबर नाही असं मला वाटतंय, त्याच्यामुळे तू जाऊ नको, इथंच थांब. मी प्रियंकाला सांगितलंय, आय हाय प्रियंका पशी काळजी घ्यायला, तू इथंच थांब म्हणलं. तेव्हा कुठं ती थांबलाय. तर आता सकाळचं बघा उठला, आंघोळ ही झाली आणि नाश्ताही झालेला आहे. आता म्हणला जातो मी, कारण इथं त्याची मेहुणी आहे ना पूजा, तिने पण कुठं बघितलंय काय ताईत अंगार वगैरे काय ठेवलाय, ते घेऊन जायचंय त्याला बारामतीला आता. तर प्रियंकाचा पण फोन आला, तिला विचारलं, सांगितलं बरे आहेत का सगळे, तर हा म्हणली. मग आता भावड्या जाणार आहे बघा बारामतीला. तर बघू भावड्याचं दोन शब्द आपण ऐकू काय काय ते, आणि काय काय त्याच्या मागं लागले काय कळनाच आहे.
नाही ते मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, काय गोष्टी होत्यात ते चांगल्यासाठी होत्यात, म्हणजे काय अडथळे येतात ही बाबा एक प्रसंग टळण्यासाठी पण होत असते कधी कधी. आता बघा ॲक्च्युली पुढं जाऊन जर मी टेन्शनमध्ये असलो गाडीच्या धुंदीत फिंदीत तर काय अनर्थ व्हायचं असतं. देवाला पण काळजी आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण काळजी, तुमच्या आशीर्वाद, त्यामुळं देव कुठेतरी जागा होतो, म्हणतो बाबा पुढचा अनर्थ टळण्यासाठी ही तर थांबत नाही पोरग, तर काय करावं, कुठंतरी गाडी पंक्चर करावं, कुठंतरी लाईट गाडीची जावं, कुठं किक मारले तरी चालू नाही होणार, म्हणजे ही अडथळ होऊ नये.
अडचणी आणतोय. कधीच कधीच असं घोटाळा नाही.
सकाळी आल्या आल्या सुद्धा दोन्ही चाकं जागेवर बसली माझी, कधीच असं झालेलं नाही, नवीन टायर आहेत. मग दाजीच घेऊन कदाचित असं असेल की बाबा सोमाने गाडी चालवल्यानंतर कुठंतरी दगडाला निमित्त होईल आणि पडत्यान, काहीतरी दुखापत होणार, म्हणून दाजीने गाडी चालवा, त्यांची घ्यावं सावकाश, सोमाने मागं बसावं, ह्यासाठी पण असतं असतं काय काय गोष्टी. कारण मला ही कसं अनुभवलं माहिती आहे का, ते तुम्हाला सांगतो माहीत असेल, ताईने पण व्हिडिओ बघितला असत्यान की एक जणाला तुम्हाला सांगतो मेंदूमध्ये गाठ होती आणि ती गाठ जाणूनच आली नाही, बऱ्याच दिवस जाणूनच आली नाही. तर तुम्हाला सांगतो ती गाठ काय दिवसात पिकून जागावर जर फुटली असती तर ती मेंदूला भिडून जागेवर एका झटक्यात ती माणूस खलास झाला असता. पण ॲक्च्युली झालं काय, त्यांची स्वामी समर्थावरती खूप भक्ती होती आणि स्वामी समर्थ देवळात गेल्यानंतर बाहेर तुम्हाला सांगतो नवरा आतमध्ये गेला, बायको बाहेर होती. ॲक्सिडेंट असा झाला की त्याला वाटलं की माझी तर अंजली हिथं आहे, तिकडे ॲक्सिडेंट झाला. पण ॲक्च्युली अंजली कधी तिकडे गेली, कधी ॲक्सिडेंट झाला बघितलं नाही, डोक्याला मार लागला. मग हॉस्पिटलमध्ये नेल्यावर नो गॅरंटी दिली ती डॉक्टरने. जेव्हा मेंदूचं ते ह्याचं ऑपरेशन झालं डोक्याचं, तेव्हा समजलं की आता ॲक्सिडेंट झाला हे नॉर्मल आहे, चार टाक्यात नीट होईल. पण त्याच ॲक्सिडेंटमुळं आज तुमचा लय मोठा दुखणं किंवा काय मरण होतं ते वाचलं. काय तर तुमच्या बायकोच्या मेंदूच्या तिथं एक गाठ होती. ही तुम्हाला कधी बायकोला झटके येत होतं का? कधी तुम्हाला सांगतो कधी चक्कर येत होती का? नाही, कधीच काय नाही. बरं झालं जे झालं ते. मग त्या वेळेला त्याला बाबा की बाबा म्हणला स्वामी समर्था मी तुझ्या दर्शनाला आलो, तो माझ्याच बायकोचा ॲक्सिडेंट केला असं का? कधी कधी काय गोष्टी मित्रांनो चांगल्यासाठी होत असतात की स्वामी समर्थांनी दाखवलं की बाबा ही गाठ दाखवण्यासाठी तुझ्या बायकोचा ॲक्सिडेंट केला. तर ती गाठ दिसली आणि तुम्हाला सांगतो आज्यात बाहेर काढलं आणि आता व्यवस्थित खणखण येतंय. म्हणजे अशा काय गोष्टी होत असतात की सुखासाठी सुद्धा दुःख झेलावं लागतं. असं थोडं असं काय उदाहरणं मी घेतलं तर स्वामी समर्थाची समजाची भक्ती आहे तीच उदाहरण घेऊन मी बोलतोय. माया पण बाबतीत ती मोठा प्रसंग होता, पण माया पण बाबतीत छोटं छोटं प्रसंग येतात, ते असं अनुभव येतात मला. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो अनर्थ टळणं हे तुम्हाला सांगतो एक चांगलीच गोष्ट आहे. होत असते, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, <laughs> अशा गोष्टी द्या. चला मी एडिटिंग करतोय. ताई तुला काय बोलायचं?
तुम्ही का तिकडे गेलात?
इकडे बसतो ताईपाशी.
दाजी तर कधी काय बोलतच नाही, तर त्यांच्या मनातलं काय आहे ते पण सांगत नाही. तर युट्यूब फॅमिलीला काय बोला, आपलं तुमचं तुम्ही बोला काय बोलायचंय.
काय तू सगळं सांगते ना?
मी तुम्हाला सांगतो.
समजा सांगतात दाजी. ती काय विषय माहितीये का मित्रांनो, कधी कधी आपण म्हणतो आपल्या घरातले माणूस सोडून गेलं असं का व्हायला पाहिजे, तर त्याचं तुम्हाला सांगतो काय असतंय.
दाजी आम्हाला सांगतात काय सांगायचं.
तर ज्याला संधी आवडतात त्याला देवळाला सुद्धा ती माणूस आवडतं म्हणून लवकर जातो. चांगलीच माणसं जातात, वाईट माणसं राहतात. पण ॲक्च्युली कसं असतंय मित्रांनो, घरामध्ये जर एखादा व्यक्तीची खरंच गरज आहे तर तुम्हाला सांगतो, तर आपण काय म्हणतो, देवा त्याला मरण येण्यापेक्षा त्याचं मला दिलं असतं तर बरं झालं असतं. म्हणून देव काय करतो माहिती आहे का, आताच का तो मेला, पण ॲक्च्युली तो 2 वर्षापूर्वीच मरणार होता, पण ॲक्च्युली तुमच्या सुखासाठी किंवा तुझी लेकरं बाळ स्वतःच्या पायावर चालण्यासाठी तुझ्या डोळ्याने बघून जे त्याची मार्गाला लागूनच तुला मरण देणार होता. अर्धवट परपंच सोडून तुला मरण येणं हे देवाच्या हातात होतं, पण देवाने 2 वर्ष जास्त जगवलं. आपण म्हणतो देवा इतक्या लवकर का नेलं, अरे तू तर मरणार होता 2 वर्षापूर्वीच, पण ॲक्च्युली तुला 2 वर्ष देवाने जगवलं. कधी कधी असं होतं की बाबा एवढी फॅमिली हसती खेळते असतो आणि तुम्हाला सांगतो एखादा वयस्कर बाप तुम्हाला सांगतो एक काहीतरी खबर येते की बाबा ॲक्सिडेंट झाला मेला, पण तीच वेळ तुम्हाला सांगतो त्याच्या मुलावर येणार होती, पण देवाला वाटलं कुठंतरी बाबा लेकरा बाळाला ह्याची गरज आहे, मग ह्याचं मरण त्याला दिलेलं असतं. असं पण असतं बरं का मित्रांनो, वाटून घेतलेलं असतं की ज्याचा जीव आहे जास्त त्याच्या वाटणीचं ह्याच्या वाटणीला दिलेलं असतं. असं मला पण बराच अनुभव आहे, चलत राहतात अशा गोष्टी. <clears throat> त्याचं ह्याला ह्याचं त्याला, किंवा आपण म्हणतो लवकर मेलो अजून 4 वर्ष.
अरे पण ते जाऊ दे, तू असला का विषय काढला या?
असला विषय म्हणजे झालेल्या काय गोष्टी त्या सांगतो. <clears throat> अशा गोष्टी काय नाही नाही, देवाची भक्ती तुम्हाला सांगतो मी,
आपला विषय काय चालला या? प्रियंकाला, गोवडाला, यांना इथं आणायचा हा देवाच्या भक्ती एक ठीक आहे या.
देवाची भक्तीसाठी मी सांगतो मित्रांनो की बाबा अशा गोष्टी होत असतात की बाबा एक ह्या अनर्थ टळलं जातात, ह्याच्यावरचं त्याच्यावर, त्याच्यावरचं ह्याच्यावर, फक्त एवढाच फरक आहे. तुम्हाला पण बऱ्याच गोष्टीचा अनुभव असते, माहीत असेल.
नाही, तू म्हणतोय ते बरोबर आहे, पण आपला विषय काय चाललाय? तू विषय कुणीकडचा कुणीकडे नेला. आपल्याला प्रियंकाला, राधिकाला, ओमडाला, दुर्गाला इथं आणायचंय मोकळ्या वातावरणात एक 8-10 दिवस. तर इथं आल्यावरती त्यांना पण बरं वाटन. प्रियंका पण जरा आरामात राहीन इथं, नाही का? लेकरं जास्त चिडचिड करणार नाही. तर इथं स्वीटी आहे, मी आहे, दाजी आहे, तर सगळी आहे. तर बावड्या पण आहे इकडून तिकडून. बरं वाटतंय ना तुला? म्हणजे ही विषय चांगला वाटतंय का इथं आणायचं?
हा व्हिडिओ अपलोड होते म्हणल्यावर काय होते तर <laughs> व्हिडिओ होतात अपलोड, काय नाही.
काय नाही विषय, विषय व्हिडिओ जर अपलोड आणि मला तर इथं वायफायची रेंज गवत असली तर मला काय हरकत नाही. इथं शेड तंबू मारून मी राहायला बसलोय.
तंबू कशाला? एवढ्या मोठ्या खोल्या कशाला इथं तंबू मारायला? हा? एक सोडून तीन तीन खोल्या आहेत की.
आणि
चला असू द्या, विषय सांगायचा होता एक बावड्याच्या काय काय मनात आलं काय ते सांगितलं त्यांनी, त्यांनी पण सांगितलेलं सगळं बरोबर आहे.
युट्यूब फॅमिलीचं मी अनुभव सांगितले मित्रांनो, मी साक्षात मी व्हिडिओ बघितलेले आहेत युट्यूबवरती आणि तुम्हाला माहितीच असेल.
हा, मी पण बघितले त्यांचा व्हिडिओ, मी हमेशा बघते, रील्स पण बघते, व्हिडिओ पण बघते.
बघितलेलं आहे. तर अशा काही गोष्टी तेच तुम्हाला मी सांगतोय आणि तुम्ही पण बघितलेलं असतात. काय ह्यात मी बोलतोय ती काय तुम्हाला पण तेच माहिती आहे, मला पण तेच माहिती आहे, मग त्यात काही नाही, फक्त जे हां,
छान असतात त्यांचे व्हिडिओ. आणि आता चांगले तब्येत त्यांची बरी वाटते आता, चांगले झाले तर.
अंजलीची तब्येत चांगली, असे प्रसंग येत राहतात मित्रांनो. तोच अनुभव मी सांगितलाय आणि होत राहतंय असं.
म्हणजे रात्री याला इथून जाऊन द्यायचं नव्हतं, त्याच्यामुळे स्वामी समर्थांनी काहीतरी अडथळा आणून याला इथं थांबवलं है ना.
नाही नाही, तसं काही विषय नाही, पण काय गोष्टी अडथळे येतात ही चांगल्यासाठी येतात, एवढंच मला उदाहरणं सकट सांगितल्यात मी. काय गोष्टींचं अडथळे येतात, आपण म्हणतो आताच व्हायला पाहिजेत का, एवढं इमर्जन्सी मी चाललो होतो, मग ही काय येतंय पंक्चरच होणं गाडी ही ती जरा मन विचलित होणं किंवा कुणीकडे रमणं, टेन्शनमध्ये माणूस चालत गाडी पंक्चर झाली तर चार माणसासंग बोलणं कधी होईल ह्याच्यात त्याच्यात ती पुढलं जे टेन्शन असतं, जे फास्ट विचार असतात ते थांबतं आणि शांत होतात, मग माणूस नॉर्मली होतो, म्हणून ते अनर्थ येतो किंवा गाडी पंक्चर होते.
असं म्हणजे
अशा गोष्टी म्हणजे होत असते त्या.
झालं का, जाऊ दे चल, सगळं जे होतं ते चांगल्यासाठीच होत असतं.
जमतंय चला, मग ह्या जे ते होतं ते चांगल्यासाठी होतं.
असू द्या.
उदाहरणासाठी मी सांगितले, उदाहरणं देऊन सांगितले. कधी कधी संदर्भासहित स्पष्टीकरण द्यायला लागतंय. कसं वाटलं स्पष्टीकरण नक्की सांगा, खरं आहे की खोटं सांगा. चला बाय.